रविवार दिनांक 3 मार्च रोजी सोलापूर शहरामध्ये पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे. फिरत्या पथकांची देखील सोय करण्यात आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी देशभरात तसेच सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना पोलिओ प्रतिबंधात्मक लसीचे 2 थेंब तोंडावाटे देण्यात येणार आहेत. तसेच 3 मार्च 2023 रोजी काही कारणांनी बूथवर येऊ न शकलेल्या बालकांना दिनांक 4 मार्च ते 8 मार्च या कालावधीमध्ये त्यांच्या घरोघरी जाऊन पोलिओ लस देण्यात येणार आहे. ही मोहीम पालिका आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी यांच्या मार्फत राबविली जाणार आहे.
पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत येत्या रविवारी म्हणजे 3 मार्च 2024 रोजी संपूर्ण देशात आणि सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातही 0 ते 5 वर्षे वयोगटाच्या बालकांना पोलिओची लस देण्यात येणार आहे. या निमित्तानं आपण सर्वांना आवाहन करण्यात येते की मी आणि माझी टीम तर या मोहिमेसाठी सज्ज आहोत. त्याच्यासाठी लागणारं सर्व मनुष्यबळ म्हणजे जवळपास 380 लसीकरण केंद्र स्थापन केली जाणार आहेत. 1089 आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, आमचे हेल्थ वर्कर्स, खाजगी वैद्यकीय संघटना या सर्वांच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्याच्यासाठी जे काही लॉजिस्टिक लागतं, लस साठवण्यासाठी एक प्रभावी शीत साखळी लागते, असे सर्व सर्व प्रबंध आमच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. ज्या बालकांना 3 मार्च 2024 रोजी काही कारणाने ही बालकं सुटतील त्या बालकांना घरोघरी जाऊन 4 मार्च ते 8 मार्च 2024 या कालावधीमध्ये पोलिओची लस जी आहे ती घरोघरी जाऊन देण्यात येणार आहे.